सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा जनजागृती रॅली व पथनाट्य आयोजन तसेच संविधान जनजागृती रॅली व पथनाट्य सादरीकरण. संगमनेर महाविद्यालयाच्या संगणकशास्त्र विभाग व क्विक हील फाउंडेशन, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मास ॲक्टिव्हिटी अंतर्गत सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या उपक्रमाअंतर्गत संगमनेर महाविद्यालय ते संगमनेर बस स्थानक रॅलीचे आयोजन करून संगमनेर बस स्थानक येथे सायबर जनजागृतीविषयी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. याप्रसंगी संगमनेर महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि राष्ट्रीय छात्र सेने विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने मंजूर करण्यात आलेल्या संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान जागृती उपक्रमाच्या अनुषंगाने रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी उपस्थित राहून त्यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अरुण गायकवाड यांनी याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना भारतीय राज्यघटना हा राष्ट्रीय ग्रंथ असून या राष्ट्रीय ग्रंथाची मनोभावे आराधना केली पाहिजे. भारतीय राज्यघटना हा सर्वश्रेष्ठ कायदा असून त्या राज्यघटनेचे प्रत्येकाने निष्ठापूर्वक पालन केले पाहिजे, असे आवाहन त्यांनी याप्रसंगी विद्यार्थ्यांना केले.
सायबर सेलला कॉल करा, नंबर आहे वन नाईन थ्री झिरो. ठीक आहे, मी लगेच करते. हॅलो, सायबर सेललाच फोन लागलाय का? अ, सर, माझ्यासोबत एक फ्रॉड झालेला. ते मला बोललेले की तुमचं डेबिट कार्ड बंद झालं आहे आणि त्यानंतर माझ्या अकाउंटमधनं पैसे गेले. हो, त्यांनी ओ टी पी मागितला होता. ठीक आहे, thank you sir. करणारे कॉल तुम्हाला येऊ शकता. सावध राहा, सतर्क राहा.
ॲक्टिव्हिटी त्याचबरोबर अ, संविधान जागृती अ, रॅली आज आयोजित केली आहे. अ, प्रशांत गुंड साहेब अ, संगमनेर बस स्थानक भागातून आपल्यामध्ये उपस्थित आहेत. खरं तर त्यांच्या अ, परवानगीनेच आपण अ, हा उपक्रम आज इथे आयोजित केलेला आहे. अ, मी आपल्या महाविद्यालयाचे अ, प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड सर यांना
संगमनेर महाविद्यालय B C S department, N S S विभाग आणि एन सी सी विभाग यांचे वेगवेगळे उपक्रम आणि रॅली यांचा समारोप आपण या बस स्थानकामध्ये करत आहोत. प्रथमतः मी आपल्या उपस्थित असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी बी सी एस डिपार्टमेंट जे आहे, त्या बी सी एस डिपार्टमेंटचे क्विक हिल यांनी तयार केलेले जे सायबर सिक्युरिटीचे वॉरियर्स आहेत, यांचं मी प्रथमतः मनपूर्वक अभिनंदन करतो. आज सायबर सुरक्षा ही फार महत्वाची आहे आणि याची जनजागृती करण्यासाठी क्विक हिलच्या माध्यमातून या ठिकाणी एक रॅली काढण्यात आली आणि अवेअरनेस देण्याचा प्रयत्न हा समाजासाठी या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर संविधानाच्या बाबतीमध्ये जनजागृती व्हावी यासाठी एन एस एस विभागाने पुढे येऊन त्यांची एक वेगळी रॅली त्यांनी काढली. वेगवेगळ्या प्रकारचे फलक त्यांनी तयार केले आणि त्या रॅलीमध्ये समाजाला जाणीव करून दिली की संविधान किती महत्वाचं आहे आणि त्या संदर्भाचा अवेअरनेस प्रोग्राम हा राष्ट्रीय सेवा योजनेने राबवला. त्याचबरोबर स्वच्छता अभियान हे सुद्धा एन एस एस विभागाचं मुले आणि मुली यांनी एकत्र येऊन जे काही कॅडेट्स आहेत यांनी स्वच्छता मोहिमेचा संदेश हा समाजाला दिला. या अशा तिन्ही प्रकारच्या रॅली या वेगवेगळ्या ठिकाणाहून निघाल्या आणि त्याचा समारोप हा प्रामुख्याने या बस स्थानकामध्ये झालेला आपल्याला दिसून येतो. या ठिकाणी आल्यानंतर प्रथमतः सायबर सुरक्षा या संदर्भात पथनाट्य आमच्या विद्यार्थ्यांनी सादर केलं की आज या परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर सायबर सुरक्षा किती महत्वाची आहे याची जाणीव आपल्या सर्वांना आहे आणि ही जाणीव समाजातील प्रत्येक घटकाला झाली पाहिजे, हा उद्देश आजच्या या रॅलीचा आहे. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो.
क्विक हिलच्या माध्यमातून सायबर सिक्युरिटी या संदर्भामध्ये महाराष्ट्राने जी मागच्या वर्षी स्पर्धा घेतली होती, या स्पर्धेमध्ये संगमनेर महाविद्यालयाला प्रथम क्रमांक मिळाला होता, हे मला या ठिकाणी विशेष वाटतं. आणि हा प्रथम क्रमांक याही वर्षी मिळवण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी करतो. साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या वर्षी आमचे दोनशे वॉरियर होते, या वर्षी आम्ही सिलेक्टेड वीस वॉरियर्स तयार केलेले आहेत. या वीस वॉरियर्सच्या माध्यमातून ही मुलं खेड्यामध्ये जातात, शाळेत जातात, ग्रामपंचायत जातात, पंचायत समितीमध्ये जातात आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जे काही समाज आहे त्या प्रत्येक व्यक्तीशी बोलतात की सायबर सिक्युरिटीच्या संदर्भात काय आपण काळजी घेतली पाहिजे आणि समाजापर्यंत डायरेक्ट पोहोचवण्याचं काम हे आमचे सगळे वॉरियर्स करत आहेत. त्यांच्यासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. या काम पाहत असतात. यामध्ये उपस्थित असणारे पानसरे सर असतील, त्याचबरोबर बायती सर असतील, एसीचे कमांडर जर आपण पाहिले तर तारे मॅडम आहेत, फटांगरे सर आहेत. एन एस एच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर प्राध्यापक खरात सर आहेत, भगत सर आहेत, त्याचबरोबर डेंगळे मॅडम आहेत आणि इतर जे तांबे सर आहेत, असे अनेक आमचे उपप्राचार्य त्रिंबके सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आणि अतिशय सुंदर प्रकारचा या रॅली आपण काढल्या, त्याचा समारोप या ठिकाणी झाला. आणि विशेष आज महत्वाची बाब की या रॅलीला शुभेच्छा देण्यासाठी आमच्या शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजयजी मालपाणी या बस स्थानकामध्ये आले. त्यांनी आमच्या मुलांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांना एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा दिली की गावागावामध्ये तुम्ही जाऊन अशा प्रकारचं हे समाजासाठी आपण काम केलं पाहिजे आणि तुम्ही करता. पुन्हा एकदा या सर्व उपस्थितांचं आणि या ठिकाणी उपस्थित असणारे आगार प्रमुख यांचंही मनपूर्वक मी प्राचार्यांना त्यांनी आभार मानतो आणि मी त्यांना विनंती करतो की आपण दोन शब्द या संदर्भात बोलावे.
मी संगमनेर महाविद्यालय, एन एस एस, राष्ट्रीय सेवा योजना, एन सी सी या सर्वांचं मी संगमनेर आगारातर्फे हार्दिक स्वागत करतो. सायबर सुरक्षा हा आपला सध्याचा म्हणजे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. सर्वांना अवेअरनेस येणं गरजेचं आहे, कारण प्रत्येकाच्या हातात आज अँड्रॉइड मोबाईल आहे, ए आयचे आपले I iPhone आहेत, पण प्रत्येकाला त्याविषयी अवेअरनेस पण येणं गरजेचं आहे, कारण सध्या ए आयमुळे आपण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती आहेत, परंतु आज या मोबाईलच्या माध्यमातून आपण सर्वजण आर्टिफिशियल इंटेलिजन्स या माध्यमातून भरपूर गोष्टींना जोडले गेलो आहे आणि सध्या जे डिजिटल अरेस्ट वगैरे हे जे प्रकार वाढलेले आहेत त्याबद्दल ग्रामीण भागात पण अवेअरनेस येणं गरजेचं आहे, कारण सुशिक्षित माणूसही डिजिटल मध्ये जातोय आज. आणि खरंच साहेबांनी जो प्राचार्य साहेबांनी सांगितलं की त्यांचे जे वीस वॉरियर्स आहेत हे ग्रामीण भागात जाऊन प्रत्येक नागरिकांना जे अवेअरनेस देत आहेत, कारण सध्याचं युग आणि इथून पुढचं युग हे सगळं डिजिटल असणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा जो विद्यार्थ्यांनी उपक्रम केलेला आहे किंवा कॉलेजने केलेला आहे, सर्वांनी जी रॅली काढलेली ती खरंच कौतुकास्पद आहे आणि खरंच जनजागृती होणं इथून पुढच्या काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि हे जे अवेअरनेस या माध्यमातून येणार आहे, सर्वांनी आपले जे पासवर्ड आहेत जे काय आहेत ते तुम्ही त्यांच्या माध्यमातून सतत बदल ठेवणे आणि परिवर्तन करणे हा आता सध्याचा मुद्दा आहे. सर्वांनी या डिजिटल युगामध्ये जे आपण अँड्रॉइड फोन्स वापरतो, आपण जे आपल्या बँकिंगचे अकाउंट लिंक करतो वगैरे सगळ्या ह्या गोष्टी याच्यात अवेअरनेस येणं गरजेचं आहे. आणि ही जी वीस वॉरियर्स तुमचे सिक्युरिटी वॉरियर्स सायबर सुरक्षाचे हे जे तुम्हाला मदत करत आहेत, हेल्प करत आहेत, त्याबद्दल मी त्यांचे कौतुक करतो आणि संगमनेर आगाराच्या वतीने मी सर्वांचे हार्दिक आभार मानतो की त्यांनी या ज्या आमच्या प्रवासी जाणारे येणारे ग्रामीण भागातले असतात किंवा आमच्या शहरी भागातील येतात, प्रत्येकालाच अवेअरनेस असेल असं नाहीये, पण हे जे त्यांनी सादर केलंय त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो.
आवाज कोणाचा? सायबर शिक्षा, सायबर शिक्षा. N S S, N S S, N S S, N S S. Not me, not me. गांधीजींनी दिला संदेश, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत. गांधीजींनी दिला संदेश, गांधीजींनी दिला संदेश.
मुलांनो, आम्ही एक स्लोगन देणार आहे. मी म्हणणार आहे भारतीय संविधान, तुम्ही म्हणायचं भारतीय संविधान, भारतीय संविधान.